ज्याने तुला निवडले व तुझी नेमणूकही केली, ज्याने तुझ्यावर प्रथम प्रीती करून तुला त्याच्यावर प्रेम करायला शिकवले, आपले भय धरण्यास ज्याने तुझे चित्त एकाग्र केले, त्याच पवित्र प्रभूने पवित्र तेलाने तुला अभिषेक केला आहे. तुझ्याबरोबर त्याचा हात सदा राहील. परमेश्वराचा भुज तुला बलवानही करील. तुला शत्रू छळणार नाही, दुष्ट जन तुला पीडा देणार नाही. तुझ्यासमोर तुझ्या शत्रूंस तो चीत करील व तुझ्या द्वेष्ट्यांस घालवून देईल. परमेश्वराची सत्यता व त्याची दया तुझ्यापाशी राहतील. परमेश्वराच्या नावाने तुझा उत्कर्ष होईल. त्याने तुझा हात समुद्रावर व तुझा उजवा हात नद्यांवर ठेवला आहे. तू जेव्हा त्याचा धावा करून म्हणाला, परमेश्वर माझा पिता आहे, माझा देव माझा तारणाचा दुर्ग आहे, त्यावेळी त्याने तुला ज्येष्ठ केले. पृथ्वीवरील राजांत तुला सर्वश्रेष्ठ त्याने केले. त्याने आपली दया तुझ्यावर सर्व काळ कायम राखली. तुझ्याशी केलेला करार तो अढळ राखील. तुझी संतती सर्व काळ राहील व त्यांचे राजासन स्वर्गाच्या दिवसाप्रमाणे अक्षय राहील असे तो करील. जर तुझ्या वंशजांनी परमेश्वराचे नियम सोडले, त्याच्या नियमाप्रमाणे ते चालले नाहीत, जर परमेश्वराचे नियम त्यांनी मोडले, त्याच्या आज्ञा पाळल्या नाहीत, तर परमेश्वर स्वतः त्यांच्या अपराधांचे शासन दंडाने करील, त्यांच्या अनितीचे शासन फटक्याने करील. तरी तुझ्यावरील त्याची दया तो दूर करणार नाही. तो आपल्या सत्यवचनाचा भंग करणार नाही. परमेश्वर आपला करार मोडणार नाही. परमेश्वराच्या मुखातून जे निघाले ते तो बदलणार नाही. ज्याप्रमाणे दाविदाशी त्याने आपल्या पवित्रतेची शपथ वाहिली, त्याप्रमाणे तो तुझ्याशीही तीच शपथ वाहील. तो तुलाही कदापि दगा देणार नाही. तुझी संतती सर्व काळ राहील. तुझे राजासन परमेश्वरासमोर सूर्याप्रमाणे कायम राहील. चंद्राप्रमाणे ते सर्व काळ टिकेल. आकाशातील साक्षीदार विश्वसनीय आहेत. ते परमेश्वराचे गौरव तुझ्या जीवनाद्वारे पाहतील.